नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Gajanan Jadhav, white gold trust Aurangabad या शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. कापसाचं उत्पादन दुप्पट करण्याचं तंत्रज्ञान श्री दादा लाड यांचं जे तंत्रज्ञान आहे याबद्दल यापूर्वी आपण 2-3 वेळेस यूट्यूब चॅनलवर माहिती दिली. या तंत्रज्ञानामध्ये कापसाची गळफांदी म्हणजे मोनोपोडिया ह्या कट करून कापसाला जास्त उंच न वाढू देणे, याची वाढसुद्धा मर्यादित करणे, जेणेकरून कापसाचे खालचे आणि वरचे बोंड हे सारख्या वजनाचे भरतील आणि गळफांदी म्हणजे मोनोपोडिया कट केल्यामुळं दोन ओळीतलं अंतर कमी करून झाडाची संख्यासुद्धा वाढवता येईल, जेणेकरून झाडाची संख्या वाढल्यामुळं आणि खालच्या व वरच्या बोंडाचं वजन सारखं आल्यामुळं उत्पादन वाढेल. तर याबद्दल आपण यूट्यूबवर अनेक वेळेस माहिती दिली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं गळफांदी कशी ओळखायची याबद्दल प्रश्न होते. तर आम्ही आमच्या प्रात्यक्षिकामध्ये कापसाची लागवड करून योग्य वेळी किंवा तुम्हाला गळफांदी कट करण्यापूर्वी ती कशी ओळखायची याची व्यवस्थित व्हिडिओ बनवून पाठवणार आहे. पण तोपर्यंतसुद्धा काही शेतकऱ्यांचं प्रश्न होते की गळफांदी कशी ओळखावी. आता सध्या तर कापसाचं पीक त्या परिस्थितीमध्ये नाही, पण गेल्या खरीपमध्ये एका शेतकऱ्यांना गळफांदी कशी ओळखायची त्याचा व्हिडिओ बनवलेला होता. तो एक उत्कृष्ट व्हिडिओ वाटला मला, चांगला वाटला. त्यामुळं यामध्ये गळफांदीची ओळख कशी करायची आणि ती कशी कट करायची ही माहिती आपल्याला तिथं दिलेली आहे. पण इथून पुढे आपण आपल्या प्रात्यक्षिक क्षेत्रावर त्याची लागवड करताना, त्याची गळफांदी कट करताना ही माहिती वेळोवेळी आपल्या व्हाईटगोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर सतत देणारच आहोत. आपण आता इथून पुढे पहा की शेतकऱ्यांनी बनवलेल्या व्हिडिओमध्ये गळफांदी कशी ओळखायची.
शेतकरी बंधूंनो, वाय fandi म्हणजे गळफांदी आणि फळफांदी यातला फरक आपण समजून घेऊया आणि त्याची कटिंग कशी करायची ते बघूया आपण. तर हे कपाशीचं झाड आहे. तर याच्यामध्ये बघा, हा झाडाचा मूळ बुंदा आहे. इथून ही fandi स्टार्ट झालेली आहे. हे बघा, ही fandi स्टार्ट झालेली आहे. तर इथून हे जे पहिलं पान आहे, हे बघा, ही झाले स्टार्ट, इथून झाली fandi. इथून हे पहिलं पान आहे इथे.
तर इथे कैरी नाही आहे, फुगडी, फुलफुगडी म्हणतो किंवा कैरी म्हणतो आपण त्याला, इथे नाही आहे. तर याला म्हणतात वाय fandi. तर याला आपण असं कट करतो. हे बघा, 1 इंच साधारण अर्धा एक इंचाच्या अंतरावर याला आपण अशा प्रकारे ही कटिंग केली. त्याच्यानंतर ही दुसरी fandi बघा, हे मूळ खोडापासून निघालेले इथे याला हे पहिलं पान आहे. या पानाजवळ इथे बघा फुलफुगडी नाही आहे, अलग लक्षात, इथे फुलफुगडी नाही आहे, बारीकसं पान आहे, त्याला फुलफुगडी नाही म्हणता येणार. तर ही पण एक वाय fandi, हिला आपण कट करणार आहोत आता. हे अशा प्रकारे. आता तुम्हाला फळफांदी दाखवतो. ही बघा, ही फळफांदी आहे, ही बघा, हे बघा, हे मूळ सोठ आहे हा, याच्यापासून ही सुरुवात झाली इथून, आणि इथे आल्यानंतर पहिलं पान आहे इथे, इथे कैरी लागलेली आहे बघा, ही कैरी लागलेली आहे. त्याच्यामुळे हिला काय म्हणतो आपण, फळफांदी. हिला कट करायची नाही बघा, दुसरं फळ इथे दिसतं लगेच. हां, ही झाली फळफांदी. तर तुम्हाला आणखी एक वाय fandi दाखवतो, म्हणजे गळफांदी. ही बघा, ही हे बघा, ही मजबूत झाड असते. हे बघा, इथून स्टार्ट झाली, इथे पहिलं पान आहे, इथे याला काहीच नाही आहे, फुलफुगडी नाही आहे. वरच्या गोंड्याला तुम्हाला फुलं म्हणजे कैऱ्या दिसतील, पण त्यांच्यात मोहात पडायचं नाही, कारण ते 4-5 असतात बस, तेवढे अख्खी जाड फांदी असेल त्याला 4-5 कैऱ्या असतात. हे बघा या अशा, पण ते झाडाच्या शेंड्याकडे हिची वाढ झालेली असते अशी, या दिशेने झाडाच्या शेंड्याकडे ती वाढते, तिला म्हणतात गळफांदी. तिला आपण असं कट करूया. हे बघा, हे कट झालं आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा बघा, ही एक गळफांदी बारीकशी, ही बघा, हिला पण कैरी वगैरे नाही पहिल्या पानाला, हे पहिलं पान आहे, इथे कैरी वगैरे नाही आहे, हिला पण कट करणार आहोत. हे अशा प्रकारे ही फळफांदी आहे, ही फळफांदी बघा, हे हे बघा, इथून स्टार्ट होते हे देठ, आणि इथे हे पहिलं पान आहे, पहिल्या पानाला इथे फुगडी आहे, लगेच दुसऱ्या पानाला फुगडी आहे, म्हणजे हे फळफांदीची ही ओळख आहे, अगदी सोपं आहे. हे बघा, ह्या बुंद्यापासून जेव्हा स्टार्ट होते ही fandi, त्याच्या पहिल्या पानाला इथे कैरी असणे म्हणजे ही फळफांदी. आणि हे बघा, इथे पण हे पहिल्या पानाला इथे कैरी आहे, आलं का लक्षात? ही पण फळफांदी आहे. तर ही बघा, ही गळफांदी, ही बघा, ही इथून स्टार्ट झाली ही fandi, इथे पहिलं पान आहे, या पहिल्या पानाजवळ इथे याला कैरी नाही आहे, म्हणजे ही कोणती झाली, गळफांदी. हिला असं कट करून टाकूया आपण.
हे कट झाले. अगदी सोपं आहे दादा. आता हे बघा पुन्हा हे झाड बघूया आपण. हे बघा इथून हे स्टार्ट झाली. हे पहिलं पान, इथे फक्त पान आहे, इथे कैरी नाही आहे. हे बघा इथे कैरी नाही आहे, म्हणजे ही गळफांदी, हिला आपण कट करूया. हे बघा ही कट झाली. त्याच्यानंतर ही बघा, ही पण गळच फांदी आहे, वाय फांदी किंवा गळफांदी. बघा हे पहिलं पान, इथे फुलफुगडी नाही आहे. हे बघा इथे फुलफुगडी नाही आहे, ही गळफांदी आहे. हिला पण आपण कट करणार आहोत. हे झाले कट. त्याच्यानंतर ही बघा ही फळफांदी आहे. दिसली फळफांदी कशी असते? हे बघा इथूनही स्टार्ट झालं देठ फांदीचं, हे पहिलं पान आहे या फांदीचं आणि इथे कैरी आहे किंवा फुलफुगडी आहे, म्हणून ही फळफांदी, हिला कट करायचं नाही. आलं का लक्षात? अशा प्रकारे तुम्ही गळफांदी किंवा फळफांदी ओळखून एका झाडावर 5-6 पण गळफांदी असतात. आता त्याच्यावर बघा ही एक कापली, 2 आहेत, ही 3 आहे, ही चौथी गळफांदी आहे. हे बघा याच्यावर सुद्धा 4 गळफांदी आहेत. आलं का लक्षात? 4-5 पण असू शकतात. तर अशा प्रकारे तुम्ही ते कटिंग करू शकता. धन्यवाद.